हदगाव तालुक्यात विकास कामाच्या नावाखाली रेती उत्खनन असो की मुरुम उत्खनन सर्रास चालू असून त्यात भर म्हणून वन विभाग आपणच का मागे राहावे, यासाठी वनविभाग यांनी सुद्धा कात टाकली असून भर रस्त्यात सागवान झाडाची कत्तल केली जात आहे. हदगाव तालुक्यात एका खाजगी विद्युत कंपनीकडून विद्युत खांब आणि तारे ओढण्याचे काम सध्या चालू असून या रस्त्यात आडवे येणारे वृक्ष यांची मात्र विना परवाना कत्तल केली जात आहे. त्यात मग मोहाचे असो की सागाचे झाड असो, याचा कोणताही विचार न करता खुलेआम मशीनच्या साह्याने कत्तल केली जात आहे. या झाडांची कशी विल्हेवाट लावली जाते हे मात्र त्या गुत्तेदार आणि संबंधित वनविभाग यांनाच माहीत. एक झाड लावण्यासाठी पन्नास झाडाची निर्मिती करावी लागते, पण सध्या काहीच पदरात आगाऊ पडत नाही म्हणून अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे हदगाव तालुक्यात वृक्षवाटिका शोधाव्या लागतात. मग रोपवाटिका नाही तर रोपे लावावी कशी, असा प्रश्न निर्माण झाला असून तोडणे सोपे पण जोडणे अवघड ही म्हण आता मात्र लागू पडत आहे. विद्युत विभागाचे गुत्तेदार यांच्या हितासाठी की वन विभागाच्या आर्थिक लोभापोटी हे मात्र कळण्यास मार्ग नाही. एरवी एखादी घरगुती असो की शेतीच्या कामासाठी बारीक सागाची दांडी कोणी घेऊन जात असेल तर त्याच्यावर अरेरावी केली जाते, पण भर रस्त्यात मोठमोठी झाडे तोडणाऱ्यावर कोण अंकुश लावणार, याकडे मात्र वृक्षप्रेमीचे लक्ष लागले आहे. हदगाव तालुक्यातील केदारनाथ ते मनाठा रस्त्यावर तरोडा या ठिकाणी खुलेआम सागवान आणि मोहाच्या झाडांची कत्तल केली जात आहे. या अगोदरसुद्धा मनाठा ते वरवट या रस्त्यावर याच कामासाठी अनेक वृक्षाची कत्तल केली जात असल्याचे लक्षात आणून देऊन सुद्धा संबंधित विभागाने दुर्लक्ष केले होते. वरिष्ठ अधिकारी या कृत्याकडे लक्ष देतील का असा प्रश्न जनसामान्यातून केला जात आहे. मुद्दा व बातमी आवडल्यास तसेच पुढील अपडेट पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.